तर मला खूप म्हणजे खूप आभारी आहे मी त्यांची आणि असं मला मशीन पण दिली, त्याच्याबद्दल पण मी खूप म्हणजे त्यांचे धन्यवादच मानेन.
कार्यकर्त्यांनी एकत्र ठरवला की आम्ही प्रदीपभाईंना मदत करू. सहाय्यम NGOशी आम्ही एकत्रितपणे आम्ही अशा प्रकारचे सामाजिक कार्याला आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू.
आणि मला आवड आहे समाजसेवा करायची आणि कंटिन्यू मी जिथे समाजाचं काही असेल तिथे मला आवडतं की मी तिथे कधी जातो आणि कधी लोकांची काही सेवा करता येईल, त्यातच मला आनंद आहे खूप सारा.
तुम्हाला प्रदिप हिंगड यांच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिलाई मशीन भेट दिली, किती गरजेची मदत आणि काय सांगाल?
माझ्या फक्त एका शब्दावरती मी फक्त त्यांना सांगितलं, ॲक्च्युली माझ्या मुलाला बघायला आले होते त्याच्यासाठी, पण मी सांगितलं माझ्या हाताला काहीतरी काम पाहिजे. माझ्याकडे शिलाई मशीन होती पण ती खराब आहे. माझ्या हाताला काहीतरी काम पाहिजे. मी कोणती पण प्रोसिजर न करता, मी कोणता डॉक्युमेंट्स न देता मला त्यांनी फक्त त्या शब्दावरती ही मशीन दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी मानेन. आणि माझ्या हाताला त्यांनी काम पण द्यावं. कुठून संस्थेमधनं जर काही शिलाईचं काम येत असेल, लहान मुलांचे कपडे म्हणा काय असे असतात, त्यात मंडळामध्ये त्यांची जर काही ओळख असेल तर त्यांनी आमच्या हाताला अशा गरजू व्यक्तींना, खास करून आम्ही काही बाहेर जाऊ शकत नाही कामासाठी मुलाला टाकून, आणि त्याच्याकडे राहावं लागतं आमच्यासारख्या लोकांना, मग आमचा पण थोडाफार त्याला हातभार लागेल असं.
प्रदिप हिंगड यांनी भविष्यात सुद्धा तुम्हाला लागणारी जी मदत असेल ते येणाऱ्या म्हणजे पुढच्या महिन्यात सुद्धा कायमस्वरूपी मदत करण्याचं सुद्धा एक आश्वासन दिले. तर ही मदत तर झालेली, ती येणाऱ्या महिन्यामध्ये सुद्धा परत जी मदत होईल ती किती म्हणजे गरजेची आहे आणि भविष्यात?
ती तर पुष्कळ माझ्या गरजेची आहे, पण माझं कसं स्वतःचं जे आपण करतो त्यातून जे आपल्याला जो आनंद मिळतो त्यातून आपण दुसऱ्याला पण देऊ शकू, ही माझी इच्छा आहे. म्हणजे सारखीच मला मदत पाहिजे अशी नाही, मी स्वतःच्या पायावर पण मला उभं राहायचं आहे. मी आज यांच्याकडनं मदत घेतली, उद्या त्यांच्याकडनं मदत घेतली, पण मला कसं 1-2 महिने ठीक आहे, पण माझ्या हाताला जे काम मिळेल त्यातनं मी माझं, माझ्या मुलाचं आणि कितीतरी लोक आहेत त्यांच्यासाठी पण मी उभी राहू शकेल असं मला स्वतःला पाहिजे.
प्रदिप हिंगड यांचा वाढदिवस होता 10 जानेवारीला आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे कार्यक्रम केले, तर
ह्याच्याबद्दल तर मला खूप म्हणजे खूप आभारी आहे मी त्यांची आणि असं मला मशीन पण दिली, त्याच्याबद्दल पण मी खूप म्हणजे त्यांचे धन्यवादच मानेन.
समाजात मोठ्या प्रमाणात दानशूर व्यक्ती सुद्धा असेल की त्यांना कशा प्रकारे आवाहन कराल की तुम्हालाच नाही तर
आज इतर लोकांना पण त्यांनी मदत केली पाहिजे. आज आम्ही डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरकडे आम्हाला 1000 रुपये पुरत नाही मुलांसाठी, या त्यांची फीज असतात, सगळं असतं, मग त्यांची औषधांचं फीज असतं. मी सगळं केलं, औषधं वगैरे सगळी केलेत, नाही असं पण नाही, पण आपण म्युन्सिपाल्टीमध्ये गेलं तर आम्हाला ती ट्रीट मिळत नाही. आज डॉक्टर नाहीत, उद्या डॉक्टर नाहीत आणि आम्ही सकाळी गेलो तर आम्हाला संध्याकाळी मिळतं ते काम. मग अशा मुलांना आम्ही घेऊन संध्याकाळपर्यंत राहू शकत नाही, कारण त्यांचं खाणं पिणं आम्हाला स्वतःलाच द्यावं लागतं. त्यासाठी त्यांनी काहीतरी करावं म्युन्सिपाल्टी हॉस्पिटलसाठी पण, की त्यांनी ताबडतोब अशी ट्रीटमेंट करावी, थांबू न त्या माणसांना, कारण डॉक्टर नसेल, कारण माझ्याबरोबर स्वतःबरोबर परिस्थिती झाली आहे. मी कूपर हॉस्पिटलला गेली होती, मुलाला ते ह्याच्यामध्ये घालतात ना, CT scan करतात त्याच्यासाठी. मग ते कसं हल्ला नाही पाहिजे, डुललं नाही पाहिजे, त्यामुळे ते बेकार होऊन जातं. म्हणजे काय आहे ते प्रोसिजर समजत नाही आपल्याला. मग त्यासाठी त्यांनी तिथे डॉक्टर अवेलेबल राहावे ही माझी इच्छा आहे. कारण ते सुन्न केल्याशिवाय तो काय हलू नाही शकत, मी हे नाही होऊ शकत, ते करू नाही शकत. मग त्यासाठी त्यांनी म्युन्सिपाल्टीमध्ये पण ह्या व्यवस्था डॉक्टर अवेलेबल राहायला पाहिजे तिथे, ह्या पण त्यांनी केले ना तर मला खूप म्हणजे खूप आनंद होईल. म्हणजे जो गरीब लोक आहे तो जाऊन तिथे व्यवस्थित आपली ट्रीटमेंट घेईल. त्या पद्धतीने अजून काहीतरी करावं यासाठी, या मुलांसाठी. अजून पण खूप गरजू माणसं आहेत, असंच नाही की हाच मुलगा आहे समाजामध्ये, अजून आहेत वेगवेगळ्या पद्धतीची पण माणसं, तर त्यांच्यासाठी पण त्याचा उपयोग होईल असं मला पाहिजे.
नमस्कार, मी नागेश काजरोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहाय्यम NGO संस्थाचे जे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष प्रदिप हिंगड यांचा 10 जानेवारीला वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज दोन ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच्यामध्ये रांगोळी स्पर्धा, कॅरम स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्यासोबत महिलांना, गरजूंना धान्य वाटप, मशीन वाटप आणि व्हीलचेअर या एक एक वस्तूचं वाटप या ठिकाणी केलेलं. आता मी आहे या ठिकाणी म्हातारपाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी माझ्या मागे या साईडला बघू शकता बॅनर जो आहे, याचे आयोजक जे होते म्हणजे वाढदिवस होता प्रदिप हिंगड यांचा, पण या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आंबोली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आंबोलीचा राजा म्हातारपाडा चे अध्यक्ष सुरेश खोत आणि ओमप्रकाश सिंग सुद्धा माझ्यासोबत असतील. पण त्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचा विषय, आता 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच्यामुळे देशभरात राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि ती प्राणप्रतिष्ठा स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करणार आहेत. त्याच्या अनुषंगाने सगळी इकडे तिकडे राम मंदिराचा जल्लोष दिसतोय. अक्षताचे निमित्ताने मिरवणुकी असतील किंवा मग अक्षता वाटप असतील किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतील. या ठिकाणी सुद्धा चित्रकलेचं जेव्हा आयोजन केलं चित्रकला स्पर्धेचं, यावेळेला या दहावीच्या मुलीने म्हणजे श्रुती सिद्धी शिर्के या दहावीच्या विद्यार्थिनीने सुद्धा राम मंदिराची जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे, श्री राम मंदिर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी कशा पद्धतीने प्राणप्रतिष्ठा होईल त्याचा एक डेमो दाखवण्याचा प्रयत्न केला. माझ्यासोबत ती मुलगी आहे. पहिलं पारितोषिक तिला मिळालं या ठिकाणी. सिद्धी, काय सांगेल, कसं पहिले तर कसं वाटते पारितोषिक जिंकल्यानंतर आणि हा थॉट कसा आला?
मला खूप मस्त वाटतंय आणि म्हणजे हा म्हणजे आता जसं 22 जानेवारीला आपला जसं स्थापना होणार आहे राम मंदिरचं, तर त्या रिलेटेड मला विषय हे झाला आणि मग मी त्या रिलेटेड टॉपिक घेतला आणि मी हा चित्र काढायचं ठरवलं.
तुला वाटलं ते चित्र जेव्हा काढलं होतं की चित्र तर म्हणजे आहे, पण त्या चित्राला प्रथम पारितोषिक मिळेल आणि हे चित्र सर्वांनाच आवडेल असं वाटलं?
नाही, असं नव्हतं वाटलं, पण आता पहिलं भेटलं तर मला खूप आनंद वाटतंय.
चित्र काढलं तेव्हा वाटलं होतं की पहिलं पारितोषिक भेटेल, पण आता काढले, आता पहिलं पारितोषिक भेटले, आता आनंदी आहे. माझ्यासोबत या ठिकाणचे ओमप्रकाश सिंग आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. ओमप्रकाशजी, काय सांगाल, वाढदिवस होता प्रदिप हिंगड यांचा, याच ठिकाणी नाही तर अजून टेप विलेजमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन झालं होतं. काय सांगाल, कशा प्रकारची भावना?
आम्ही जेव्हा वह्यांचे वाटप ते NGO तर्फे ठेवण्यात आला होता, त्याचवेळी आम्ही आंबोली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने आम्ही त्यांना प्रॉमिस केला होता की आम्ही ह्याच्या पुढेही जे काही समाजकार्य जे तुम्ही कराल, त्याबरोबर आम्हालाही म्हणजे मंडळांना पण घ्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आणि त्या अनुषंगाने त्यांनीही आम्हाला रिक्वेस्ट केलं आणि आम्हाला सांगितलं की अशा अशा प्रकारे आपल्याला कार्यक्रम राबवायचा आहे, तर मंडळाचं सहकार्य पाहिजे. तर आम्ही आंबोली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व म्हणजे राम मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, वज्रेश्वरी पदयात्री मंडळ आहे, साईबाबा मंदिराचे आहे, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र ठरवला की आम्ही प्रदीपबाईंना मदत करू. सहाय्यम NGOशी आम्ही एकत्रितपणे आम्ही अशा प्रकारचे सामाजिक कार्याला आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू ह्याच्या पुढेही. तर हे आम्ही फार छोट्या प्रमाणे केलेलं आहे, पण पुढे आम्हाला अशी इच्छा आहे की हेच कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आपण करू आणि जास्तीत जास्त गरजूपर्यंत आम्ही पोचू आणि आम्ही ह्यांना हे गरजूपर्यंत पोचवायचं काम मंडळ आम्ही करू.
गरजू म्हणजे गरजवंत आणि दानशूर या दोघांमधला ब्रिज बनण्याचं काम आंबोली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे ते करणारा येणाऱ्या दिवसात नक्की. आता म्हणजे गरजूंना, गरजवंतांना जी मदत लागते त्या मदतीचा जो मधला दुवा आहे तो कशा प्रकारे बनते. प्रदीप जी, कैसा लग रहा है मतलब जिस तरीके से दो जगह पर अलग अलग कार्यक्रम का आयोजन किया था, इस जगह पर भी देखा गया कि सिलाई मशीन का वाटप हुआ, बहुत नीडी पीपल को चूज करके यहाँ पर आपकी मदद दी गई, क्या लग रहा है?
नहीं, बहुत ही आज जब देने के टाइम पे ऐसा लगा नहीं था, लेकिन आज जब दिया तो ऐसा लग रहा है कि वाकई में इतने ज़रूरतमंद को जो दी गई है मशीन और उनको आगे रोज़गार मिलेगा और उनको आगे उससे उनका दिनचर्या घर चलेगा. तो आज देख के ऐसा लग रहा है, बहुत आनंद हो रहा है, एकदम अच्छा फीलिंग लग रहा है कि चीज़ गई है तो बराबर जगह पे गई है और बराबर व्यक्ति के पास गई है.
आपने कहा कि चीज़ गई है तो बराबर जगह पे. यहाँ पे जब लोगों से बातचीत की और जो महिला को मदद हुई, उन्होंने भी कहा कि जो मेडिकल का ट्रीटमेंट, जो आप तो आपकी सहाय्यम सेवा संस्था लोगों की मदद करने पर विश्वास करती है, तो आपको लगता है कि वैद्यकीय क्षेत्र में भी आप आने वाले दिनों में आपकी मदद की अपेक्षा है, लोग कर रहे हैं?
आने वाले दिनों में आज जो उन्होंने जो मेरे सामने एक रिक्वेस्ट रखी है, जो कूपर हॉस्पिटल है, ट्रॉमा सेंटर है, बाकी जो भी सरकारी हॉस्पिटल में जो उनको तकलीफ होती है, जो सुबह से जाते हैं और शाम तक उनके डॉक्टर्स का अपॉइंटमेंट नहीं मिलता है, उनका CT scan में प्रॉब्लम होती है, उनको दूसरी भी सब जो मेडिकल जो उधर हॉस्पिटल में जाने का जो तकलीफ होती है, तो आने वाले दिनों में मैं कूपर हॉस्पिटल के डीन साहब से मिलके इस विषय में बात करूंगा और जितना हो सकता है उतना हम कोशिश करेंगे कि ऐसे जो डिसेबल पेशेंट्स है, जो उनको तकलीफ होती है, वो तकलीफ कम से कम हो और वो तुरंत जाए और तुरंत उनका इलाज होके वो तुरंत के तुरंत घर आ जाए. उस तरीके से कुछ व्यवस्था मैं डीन साहब से रिक्वेस्ट करके मैं आने वाले दिनों में ये करूंगा.
ओम प्रकाश सिंह जी जो है, जो कि अम्बोली सार्वजनिक गणेशोत्सव के मंडल के अध्यक्ष कहा जाते, यहाँ पे बहुत पुराना नाम है। उन्होंने कहा कि हम सहायम सेवा संस्था अम्बोली ये गणेशोत्सव मंडल लोगों के दरमियान का एक ब्रिज बनने की कोशिश करेंगे। तो आपको लगता है कि ये ब्रिज बहुत लंबे तक चलेगा अगर और आने वाले दिनों में यहाँ के लोगों को आपके माध्यम से ज़्यादा से ज़्यादा मदद हो पाएगी?
100%। ये ब्रिज लास्ट 2 साल से शुरू है। 2021 में हमने यहाँ यहीं मेडिकल कैंप से शुरू किया था। हमारी संस्था का जो सबसे पहला कार्यक्रम था, वो इसी गणेशवाड़ी के ग्राउंड में से मेडिकल कैंप का शुरू किया था। और रेगुलरली हमारा यहाँ पे कुछ ना कुछ, सुरेश जी है, ओम प्रकाश जी है, प्रवीण भाई है, उनके साथ संपर्क रहता ही है और वो जो भी हमें बताते हैं कि इस चीज़ की ज़रूरत है या ये चीज़ करना चाहिए, वो सब कार्यक्रम हम आगे भी भविष्य में भी रबाओगे और अभी भी चलते आ रहे हैं और चलाएंगे आगे भी।
कार्यक्रमाचं अजून म्हणजे या सहाय्यम सेवा संस्थेचं जे काम जे आहे ते इथूनच सुरू झालं सांगतात. गणेशवाडीमध्ये मेडिकल कॅम्प आयोजित केला होता आणि हा ब्रिज मोठा जाईल, म्हणजे मदतीचं काम जे सुरूच राहील. मदतीचं ब्रिज बनण्याचं काम आंबोली जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजे आंबोलीचा राजा हे करत राहील. माझ्यासोबत उपाध्यक्ष आहेत निले जे वादळ, किरण वादळ हे या सहाय्यम सेवा संस्थेचे उपाध्यक्ष आहेत आणि पडद्यामागचा सूत्रधार किंवा या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं जातं. त्यांच्याकडून घेऊ. किरणजी, काय सांगाल? अध्यक्षांचा वाढदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि सामाजिक काम करत भर देऊन साजरा करण्याचा प्रयत्न, काय सांगाल?
हा इथे पहिला प्रोग्राम नाही आहे. ॲक्च्युली आम्ही ह्याच्या आधी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवारी रात्री आम्ही ब्लँकेट वाटप पण केलं होतं. त्याच्यानंतर अंधशाळा आहे, तिकडे आम्ही खाऊ वाटप पण ठेवला होता आणि सतत कंटिन्यू आमचे प्रोग्राम हे चालूच आहेत. आणि आमचे प्रदीपभाई आहेत, त्यांचा एकच फोकस आहे, जे गोरगरीब आहेत जनता, ज्यांना सर्वात जास्त गरज आहे ज्या गोष्टींची, तिथपर्यंत कसं पोचता येणार. त्यांना कधी ते अवेलेबल नसतात. मग आमची पूर्ण जी टीम आहे, आमची पूर्ण कोर कमिटी आहे, ती सर्व गोष्टी आम्ही शोधत असतो की कुठे काय गरज आहे आणि ती आम्ही कंटिन्यू त्यांना सांगत असतो आणि त्या माध्यमातून ते त्यांचं काम करत राहत आहेत. मला सतत आता 12 ते 15 वर्ष झाले मी एक समाजसेवा करतोय. शिवसेना हे माझं मेन जे जिथून मी मोठा झालो, ज्यांनी मला मोठं केला, त्याच्यातून हे सर्व कार्य मी शिकलोय. आणि त्याच्यानंतर मला प्रदीपभाई यांचा NGO आहे, सहायम NGO आहे, त्याच्यामध्ये मला एक जॉईन व्हायचा हे भेटला, सहभाग भेटला आणि मला आवड आहे समाजसेवा करायची. आणि कंटिन्यू मी जिथे समाजाचं काही असेल तिथे मला आवडतं की मी तिथे कधी जातो आणि कधी लोकांची काही सेवा करता येईल, त्यातच मला आनंद आहे खूप सारा.
मला आनंद आहे खूपसा समाजाची सेवा करण्याचा, म्हणजे जिथे समाजाला गरज आहे तिथे मदत करण्याची संधी शोधत असतात किरण वादळ. सहाय्यम सेवा संस्थेमध्ये काम एक उपाध्यक्ष म्हणून करतात आणि मंडळाचं नाव, या NGOचं नावच सहाय्यम म्हणजे काय, तर सहायता देणारं मंडळ म्हणजे सहाय्यम. बहुधा त्याच्यामुळेच की काही मागील कित्येक 2 वर्षापासून अन्नदानापासून सुरू केलेली हे मंडळाचं काम आज या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत पूर्ण होते. तुर्तास इथेच थांबतो. मी नागेश करजगंडे, माझा सहकारी नितीन नगरकर सोबत. खूप खूप धन्यवाद.